नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रोफेसर Dragomir मार्फत द्राक्ष उत्पादकांसाठी webinar याचे मराठीत अनुवाद. आता आपण Ethylene किंवा Ethephon चे कार्य आणि वापरबद्दल जाणून घेऊया. यामध्ये काढणीनंतरच्या काळात द्राक्षांमधील बाह्य आणि अंतर्गत बदलांबद्दल आपण इथे पाहणार आहोत. आपण आता कापणीनंतरचे बाह्य बदलांबद्दल जाणून घेऊया. जसे शरद ऋतूमध्ये दिवसाची लांबी कमी होण्याची आणि कमी तापमानाची नोंद पाने घेत असतात. वनस्पती किंवा झाडे त्याची शाखीय वाढ होण्यापासून थांबवू लागतात. पाने परिपक्व होतात, फिकट हिरवी होऊन पिवळी होतात कारण क्लोरोफिल संपते आणि त्यानंतर पानझड होते. आता आपण अंतर्गत बदलाबद्दल जाणून घेऊया. पानांमधील पोषक तत्वे कळ्या आणि पेयातील अंतरामध्ये स्थानांतरित होतात, म्हणजेच खोड किंवा कळ्यांमध्ये जाते. हिवाळ्यातील कमी तापमानासाठी तयारी करताना मुळे आणि खोड कार्बोहायड्रेट्स, स्टार्च साठवतात. या काळात कळ्यांमध्ये श्वसन दर, एन्झाईम क्रिया तसेच गिब्बेरेलिन्सची क्रिया आणि प्रमाण कमी होते. दिवसाची लांबी कमी होण्यामुळे Ethylene चे अंतर्गत संश्लेषण सुरू होते, ज्यामुळे पाने पिकायला लागतात, फिकट हिरवी होऊन पिवळी होतात, क्लोरोफिल संपते आणि नंतर गळतात. RNA आणि एब्सिसिक ॲसिडची क्रिया वाढते. कळ्या विश्रांतीमध्ये जातात तेव्हा पाने नसतात आणि कोणतीही वाढ होत नाही. या चित्रात तुम्ही लाल रंगात पाहू शकता. विश्रांतीमध्ये प्रवेश, हिवाळी विश्रांती, विश्रांतीमधून बाहेर पडणे आणि कळी फुटणे. हे सर्व कळ्यांमधील विविध हार्मोन्स आणि क्रियांच्या हालचाली आहेत. त्यामुळे हे फक्त मागील स्लाइडमध्ये स्पष्ट केलेल्या गोष्टी समजून घेण्यासाठी हे चित्र आहे, जे कळीच्या आत काय चालले आहे ते समजून घेण्यासाठी बनवले आहे. परंतु हे उष्णकटिबंधीय हवामानात नैसर्गिकरित्या होत नाही, त्यामुळे आपल्याला ते घडवून आणावे लागेल. वनस्पती किंवा झाडांना थोड्या काळासाठी विश्रांतीमध्ये जाणे महत्त्वाचे आहे. हे होते काढणीनंतरच्या काळातील द्राक्षांमधील बाह्य आणि अंतर्गत बदलांची माहिती.